नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांचं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेली आहे. 6,000 रुपये, 7,000 रुपये अशा पद्धतीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. त्याचबरोबर रब्बीचं अनुदान सुद्धा 2 हेक्टरच्या मर्यादेत, 3 हेक्टरच्या मर्यादेत 30,000 पर्यंत देऊ असं आश्वासन देण्यात आलं होतं आणि त्याची निधी सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होण्याकरता सुरुवात झालेली आहे. परंतु यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही 10,000चं अनुदान असेल ते जमा होत नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे 6,000 रुपये, 7,000 रुपयाचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात आहे. मग हे नेमकी तफावत काय आहे? काही शेतकऱ्यांना 10,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 30,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 20,000 रुपये अशा पद्धतीचं अनुदान वाटप होत आहे, तर काही शेतकऱ्यांना कमी रक्कम येत आहे. नेमकं याच्या मागचं गणित काय आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला जर आपल्याला अनुदानाची रक्कम मिळालेली असेल तर ही अनुदानाची रक्कम नेमकी कशी असणार आहे, किती होती आणि त्याचबरोबर रब्बीचं अनुदान परत त्या शेतकऱ्यांना दिलं जाणार का, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या साईटला एक काळं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका. हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपण जिल्हाधिकाऱ्यांची माहिती घेतली होती, त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे रब्बीचं अनुदान सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. जे काही 31 जिल्हे होते त्या 31 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर रब्बीचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झाली आहे. परंतु जे काही रब्बीचं अनुदान असेल त्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीचे अनुदान सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले होते. 6,000 रुपये, 7,000 रुपये अशा पद्धतीचं अनुदान हे जमा झालं होतं. आता समजून घ्या, जर आपल्याकडे 1 हेक्टर जमीन असेल आणि आपल्या एका हेक्टरचं जमीनचं जर नुकसान तलाठी यांच्या माध्यमातून 70% दाखवलं असेल तर म्हणजे आपलं काय होणार, 70 गुंठ्याचे नुकसान झालं असं दाखवण्यात आलेलं आहे. तर वर्ष 30 गुंठे जी काही जमीन असेल ती आपली चांगली आहे अशा पद्धतीने तलाठी यांच्या माध्यमातून पंचनामे झालेले आहे. जर आपल्याकडे 70 गुंठ्याप्रमाणे जर आपल्याला अनुदान द्यायचं झालं 8,500 प्रमाणे, तर त्याची 30% जी काही 30 गुंठे जमीन असेल त्या 30 गुंठ्याची जमीन कपात केली जाणार आहे आणि 70% जी काही जमीन असेल 70 गुंठ्याचे पैसे आपल्याला दिले जाणार आहेत. म्हणून आपल्याला 5,000 रुपये, 7,000 रुपये अशा पद्धतीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. त्याचबरोबर रब्बीचं अनुदान सुद्धा त्याच पद्धतीने वाटप करण्यात आलं होतं. रब्बीचं अनुदान सुद्धा फार्मर आयडीच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलं होतं. आता ज्या पद्धतीने आपल्याकडे जर 2 हेक्टर जमीन असेल किंवा 3 हेक्टर जमीन असेल, ज्या शेतकऱ्यांकडे 2 हेक्टरच्या अधिक जमीन होती, 3 हेक्टर किंवा 3.5 हेक्टर जमीन असेल, अशा सर्व शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये, यामध्ये कोणत्याही प्रकारची कपात करण्यात आली नाही. प्रति हेक्टरी 10,000 रुपये आणि 10,000 रुपयाप्रमाणे 2 हेक्टर जर जमीन असेल तर 20,000 रुपये आणि 3 हेक्टर जमीन असेल किंवा 2.5 हेक्टर जमीन असेल तर अशा पद्धतीने 30,000 रुपयाचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहे. परंतु जर आपल्याकडे 1 हेक्टर जमीन असेल, 60 गुंठे जमीन असेल किंवा 80 गुंठे जमीन असेल तर अशा शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम दिलेली आहे त्याच पद्धतीने या रब्बीच्या अनुदानाचं सुद्धा वाटप करण्यात आलेले आहे.
जे काही 31 जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र होते, जर आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम मिळालेली असेल, सुरुवातीलाच जर पैसे मिळालेले असतील तर अशा शेतकऱ्यांना परत रब्बीचं अनुदान दिलं जाणार आहे. 10,000 प्रमाणे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. जर आपल्याकडे 2 हेक्टर जमीन असेल तर आपल्याला 20,000 रुपये आणि जर आपल्याकडे 3 हेक्टर किंवा अधिकची जमीन असेल तर आपल्याला 30,000 रुपयापर्यंत अनुदानाची रक्कम दिली जाणार आहे. जर आपल्याकडे 80 गुंठे किंवा 60 गुंठे अशा पद्धतीने जमीन असेल तर ज्या पद्धतीने आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम यापूर्वी वाटप झाली होती त्याच पद्धतीने आपल्याला 30% जमीन ही कपात केली जाणार आहे आणि वरचे जे काही 70% जमीन असेल, 70 गुंठे जमीन असेल त्याप्रमाणे आपल्याला पैशाचं वाटप केले जाणार आहे. अशा पद्धतीची एक महत्त्वपूर्ण माहिती होती. नक्की चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.